मंगळवारची चूक. गावाकडचं जुनं घर, अंगणात तुलसीचं कुंड, भिंतींवर जुन्या फोटोंची माळ आणि तशीच सासरवाडीची परंपरा व नियमांची माळ. श्रुतीला लग्न होऊन सहा महिने झाले होते, पण अजूनही तिला काही नियम समजत नव्हते. त्यात एक भारी नियम होता, मंगळवारी काही गोष्टी करत नाहीत. पण नेमकं काय नाही करायचं हे कोणी नीट सांगत नसे. कोणी म्हणायचं घरात बदल नाही करायचा, कोणी म्हणायचं किचनचं काही नवं लावायचं नाही. श्रुती मनात म्हणायची, मंगळवारी इतकी बंधनं, म्हणजे हा दिवस आरामासाठी राखून ठेवला आहे बहुतेक. त्या दिवशी सासूबाई मंडईला गेल्या होत्या, नणंद कॉलेजला आणि सासरे देवळात. नवरा ऑफिसला गेला होता, म्हणजे संपूर्ण घर श्रुतीच्या ताब्यात. तीन दिवसांपासून श्रुतीच्या मनात एकच विचार, हॉलचा सोफा खिडकीजवळ ठेवला तर किती छान दिसेल. त्या दिवशी तिने ठरवलं, आजच करायचं. हॉलमधली खुर्ची सरकवली, फुलदाणी किचनमध्ये नेली, फोटो फ्रेम्सची मांडणी बदलली. सगळं आवरून ती खुशीत बसली, चहा बनवला, इंस्टाग्रामवर फोटो टाकायचाच विचार करत होती. तेवढ्यात दार उघडलं, सासूबाई आल्या. नजरेतल्या एक कटाक्षात शंभर शब्द बसले होते. अग, आज मंगळवार आहे, आजच्या दिवशी घरात बदल करणं अपशकुनी असतं. श्रुतीचा चहा हातातच थांबला. ती घाबरून म्हणाली, आई, मला माहीतच नव्हतं, फक्त थोडं फ्रेश वाटावं म्हणून बदललं. सासूबाई तोंडावर काही न म्हणता, पण चेहऱ्यावर हे बघ असा भाव घेऊन आत गेल्या. जेवताना वातावरण गडद होतं. सासरे शांतपणे भाकरी खात होते, पण नजरेने जणू म्हणत होते, आज तू चूक केलीस. नणंद व्हॉट्सॲपवर टाईप करत होती, बहुतेक कझनच्या ग्रुपमध्ये, आज ताईने मंगळवारी फर्निचर हलवलं असा अपडेट गेला असावा. नवरा काही न बोलता फक्त सिरियस चेहरा घेऊन बसला. श्रुती मनात विचार करत होती, हे काय पाप केलं मी? खुर्ची हलवली म्हणजे ग्रह तारे रुसले का? दुसऱ्या दिवशी गावातून आजी आली. घरात चहा झाल्यावर सगळ्यांनी तिला कालची मंगळवारीची चूक सांगितली. आजी हसून म्हणाली, अग, हा नियम मीच लावला होता. एकदा मंगळवारी मी घरात बदल केला आणि दुसऱ्याच दिवशी पाय घसरून मी पडलो. मग मी गंमत म्हणून सगळ्यांना सांगितलं की मंगळवारी घरात बदल नको. लोकांनी त्याला परंपरा बनवली. क्षणभर सगळे शांत, मग सासरे हसू लागले, नणंद खिदळली आणि सासूबाई हसत म्हणाल्या, अगं, मलाही खरं कारण माहीत नव्हतं. नवऱ्याने श्रुतीकडे पाहून डोळा मारला, पाहिलंस? आपल्या घरातल्या अर्ध्या परंपरा अशाच आहेत. कधी कधी घरगुती नियम हे जुन्या गैरसमजावर उभे असतात. त्यांचं खरं कारण कळलं की तो नियम पाळताना चेहऱ्यावर हसू येतं. Thank you.